कवितेचं नाव आहे निवान्त. कवी डॉक्टर वसंत वऱ्हाडपांडे. फुटला होता निळ्या अंगणी शुद्ध रुपेरी घडा. फुटला होता निळ्या अंगणी शुद्ध रुपेरी घडा, अवनितलावर पडला होता प्राजक्ताचा सडा. निजली होती रानपाखरे, निजली होती रानपाखरे शाल निळी ओढुनी, मूक पहारा होती झाडे देत उभी राहुनी. मस्त प्राशुनी सांद्र वारुणी, मस्त प्राशुनी सांद्र वारुणी धुंद जाहली धरा, मिटून लोचने गुंफित होती स्वप्नांचा फुलवरा. खळखळ नादे गात चालली स्वैरगती निर्झरी, खळखळ नादे गात चालली स्वैरगती निर्झरी, उसळत यौवन अंगांगातून लहरी प्रस्फुट करी. खट्याळ ओढा ओढी अवचित वस्त्रे करे कापर्या, खट्याळ ओढा ओढी अवचित वस्त्र करे कापर्या, सावरीत निज वसने झाल्या वेली लज्जित पुऱ्या. ठुमकत मुरडत घेत वाकणे हिरव्या पाचूतुनी, ठुमकत मुरडत घेत वाकणे हिरव्या पाचूतुनी, चुंबायाला क्षितिज चालली वाट मनी लाजुनी. सुगंध उधळी रात राणी हा दरवळला केवडा, सुगंध उधळी रात राणी हा दरवळला केवडा, स्वभाव विसरून डोलू लागला नाग काढुनी फडा. दूर कुठे देवळात वाजे मध्यरात्री चौघडा, दूर कुठे देवळात वाजे मध्यरात्री चौघडा, क्षितिज न्याहाळीत उत्सुक बसला खुराड्यात कोंबडा. जात्यावरिये गोड गळ्यातून ओव्या अमृतसरी, जात्यावरिये गोड गळ्यातून ओव्या अमृतसरी, सामवेद जणू स्वैर गातसे कुलकन्या सुंदरी. निवांत संगती भरे गोडवा धेनु घंटिका स्वर, निवांत संगती भरे गोडवा धेनु घंटिका स्वर, कलियुगात वाजवी बासुरी अमुचा शारंगधर, अमुचा शारंगधर.